भायखळ्यात सॅलसेट नावाच्या बावन्न मजली टॉवरला लागली भीषण आग. दक्षिण मुंबईत भायखळा येथील सॅलसेट नावाच्या बावन्न मजली उच्चभ्रू इमारतीला भीषण आग लागली आहे. आगीची माहिती मिळताच अग्निशामन दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या आहेत. आगीवर नियंत्रण मिळवण्याचं काम सुरू आहे. या घटनेमुळे भायखळा परळ पुलावर प्रचंड वाहतूक कोंडी झाली आहे. आगीचे कारण अद्याप कळू शकलेलं नाही. अग्निशामन दलासह रुग्णवाहिका, मनपा प्रशासन आणि मुंबई पोलिसांची एक तुकडी पोहोचली आहे.
कृपया नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.